प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे 4.5 कोटी पाण्यात जाणार का? रामगव्हाण टाका चंदनापुरी ह्या रस्त्याचे काम चालू असून निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे प्रथमदर्शनी दिसत असून कामाचा दर्जा पाहता शासनाचे 4.5 कोटी रुपये पाण्यात जाणार का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, रामगव्हाण टाका चंदनापुरी 7.7 किमीचा राज्य महामार्ग 211 ह्या रस्त्याच्या कामात रस्त्याच्या रुंदीकरणासह सुधारणा करणे आवश्यक असताना थातुरमातुर काम उरकून घेण्याचा प्रयत्न दिसत आहे. सध्या परिस्थितीत अर्धा रस्ता साधारण 3 किमीचा झाला असून त्याला चिरा पडत आहे. ज्या प्रकारे निकृष्ट दर्जाचे सध्या काम सुरू आहे ते पाहता हा रस्ता जास्त दिवस टिकेल याची शक्यता कमी आहे. थातुरमातुर एखादा लेअर रस्त्यावर टाकून काम उरकून बिले काढण्याचा हा प्रकार दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून चांगल्या कामाच्या प्रतीक्षेत असलेला हा रस्ता दर्जाहीन होत असल्याचे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. घनसावंगी मतदारसंघाच्या ज्या आमदाराने ह्या कामाचे 2 वर्षापूर्वी भूमिपूजन केले होते ते आमदार आदरणीय राजेश भैया टोपे या कामाकडे लक्ष घालणार का? कामाच्या गुणवत्तेबाबत तडजोड केली जाणार नाही ना, याची खात्री ते देणार का? असे अनेक प्रश्नसुद्धा ह्या निमित्ताने उपस्थित केले जात आहे. भांबिरी, दयाळा, चंदनापुरी, रेणापुरी, चुरमापुरी ह्या गावचा टाकामार्गे पाचोडला जाणारा रस्ता अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. सदरील रस्त्याने गावातील नागरिक पाचोड बाजारपेठ असल्यामुळे ये जा करत असतात, परंतु रस्त्याचे होत असलेले काम पाहता हा रस्ता जास्त दिवस टिकेल असे दिसत नाही. त्यामुळे भविष्यातसुद्धा गावकऱ्यांनी या रस्त्याने येताना तारेवरची कसरत करावी लागू शकते. निकृष्ट दर्जाचे काम झाल्यावर कागदी घोडे नाचवण्यापेक्षा काम सुरू असतानाच संबंधित अधिकारी अथवा अभियंत्यांनी ह्या कामाचा दर्जा आणि गुणवत्तेकडे लक्ष दिल्यास कोट्यावधी रुपये पाण्यात जाणार नाही. शिवाय ह्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशाचे प्रवास सुखकारक होण्यास मदत होईल. जालना ग्रामीण न्यूज, अनितेश गायकवाड.